मला पासून या ठिकाणी स्वागत आहे राम राम सागल्यांला स्वागतम सुस्वागतम सु सु शुभ कटात पाय रोवूनी छत्रपती शिवाजी महाराज की जय भवानी मी आजिका भाषण करणार आहे हद्दत तुम्हाला नम्र विनंती करायला आली आज या ठिकाणी सर्वप्रथम माझे सरकारी अनिल बाबर साहेबांना मी भावपूर्ण श्रद्धांजली अर्पित करतो आणि आजच्या या नगर परिषदेच्या काजलताई मेत्रे या भाई, या लाई मी अभिनंदन करतो आपल्या सगळ्यांच्या वतीने त्यांना शुभेच्छा देतो आहेत त्यांच्या तालमीत तयार झालेली माणसं आहेत आणि नगराशे आपल्या काही काही नेते त्यांनी दोन तारखेला आपण बाव्याच्या विचारले आहोत बाबू यांना प्रचंड विजयी मिळा आणि त्यांना वाजत गाजत नगरपालिकेमध्ये पाठवा एवढंच सांगतो बाकी विजयाच्या उत्सवा उत्सवात सुद्धा दोन एक तारखेला विजयाच्या पदाके

लाडक्या बहिणींची संख्या लक्षणीय आहे माझे लाडके भाऊ पण इकडं आहेत या सगळ्यांची मी क्षमा मागतो दिलगिरी व्यक्त करतो कारण पार किती आप... कु कुठून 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 कुठे आलो आणि पा पण मला तुमच्यापर्यंत पोचायचंच होतं कुठल्याही परिस्थितीमध्ये आपलं दर्शन घ्यायचं होतं म्हणून हा लाडका भाऊ तुम्हाला भेटायला आलेला आहे आणि लाडक्या बहिणींनी इतिहास घडवला आहे विधानसभेत तसाच इतिहास या नगरपालिकेच्या इलेक्शनमध्ये विटाच्या आणि आटपाडीच्या आपल्याला घडवायचं आहे तुम्हाला मी एवढंच सांगतो मी का भाषण करत नाही पण तुम्हाला मी सांगतो मी मुख्यमंत्री असताना मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना सुरू केली आणि ती योजना कोणाचाही मायकाला ला तरी बंद होऊ देणार नाही ना आणि म्हणून मी आपल्याला सांगतो माझ्या लाडके भाऊ लाडके शेतकरी लाडके ज्येष्ठ या सगळ्यांसाठी अनेक योजना केल्या अनेक योजना विकासाच्या योजना कल्याणकारी योजना शासन आपल्या दारी योजना महाराष्ट्राच्या इतिहासामध्ये कधीही एवढ्या योजना कधी झाल्या नाही तेवढ्या तुमच्या या एकनाथ शिंदेच्या अडीच वर्षाच्या काळात झाल्या मी आपल्याला एवढं सांगतो की मला मी मुख्यमंत्री होतो उपमुख्यमंत्री आहे अनेक मंत्रीपद माझ्याकडे आहेत पण मला या महाराष्ट्रातल्या क करोडो लाडक्या बहिणींचा लाडका भाऊ ही ओळख सगळ्यात मोठी आहे मला आणि म्हणून मी आपल्याला भेटायला आलो आहे आपल्याशी संवाद साधायला आलो आहे पण वेळ नाही आणि म्हणून हा एकनाथ शिंदे या ठिकाणचा विटा परिवर्तन घडवायचं ना तुम्हाला किती निधी दिलाय आतापर्यंत दोनशे कोटी रुपये नगर विकास विभागाच्या माध्यमातून या एकनाथ शिंदेने आमदार आपले स्वास बाबर यांना दिलाय आणि मी सांगतो तुम्हाला की या ठिकाणी जे जी का जी जी काही कामं आहेत ही सगळी कामं भुयारी गटार योजना उपजिल्हा रुग्णालय रिंग रोड सुसज्ज नाट्यगृह क्रीडांगण विणकर महामंडळात वाडी तरतूद यंत्रमाग पोल्ट्री व्यवसायात मदत विटा शहरातून जाणाऱ्या महामार्गाचं काम शहरातील एकही का घर न पाडता करणार म्हणजे करणार आणि म्हणून मी सांगतो आपल्याला हे नगर परिषदा नगर विकास खात्याच्या अखत्यारीत येत असतात आणि म्हणून आपण परिवर्तन घडवा आपण या ठिकाणी या ताईंना निवडून द्या मेत्रे ताई आणि आठपाडीचा कोण उमेदवार आहे रावसाहेब सागर या लोकांना त्यांच्या टीमला आपण विजयी करा विकासासाठी पैसे कमी पडू देणार नाही हा एकनाथ शिंदेचा शब्द आहे जो बोलतो तेच करतो जे होणार नाही ते बोलत नाही आणि म्हणून एक बार महिने कमिटमेंट करुदकी भी नाही सुनताय आणि म्हणून आपल्याला दोन तारखेला इतिहास घडवायचा आहे किती वर्ष लोकांची सत्ता होती इतर लोकांची चाळीस वर्ष या सत्तेच्या काय काय मिळालं तुम्हाला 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 आता पाणी पाणी पाहिजे पाहिजे चांगले रस्ते पाहिजे तुम्हाला दिवाबत्ती पाहिजे तुम्हाला भुयारी गटार योजना पाहिजे तुम्हाला मैदान पाहिजे मुलांना तुम्हाला आरोग्य पाहिजे तुम्हाला उद्यान पाहिजे हे सगळं देणार काम नगर विकास खातं करेल आणि नगर विकास खातं तुमच्या एकनाथ शिंदेकडे आहे आणि म्हणून मी आपल्याला एवढंच सांगतो येत्या दोन तारखेला इतिहास घडवा आणि मी हेही सांगतो आज बघतोय मी माझ्या लाडक्या बहिणी पाच तास थांबल्या लाडके भाऊ कोणासाठी थांबत एवढा कुणासाठी कोण थांबत नाही परंतु मी एकच सांगतो जे प्रेम तुम्ही मला दिलं हे कदापि हा एकनाथ शिंदे विसरणार नाही त्याची जाण ठेवून या या आपल्या विटा नगर परिषद आटपाडी नगर परिषदेला लागणारा पैसा लागणारा निधी कमी पडू देणार नाही हा पुन्हा एकदा मी शब्द देतो आणि एकच सांगतो ज्या उमेदवारांच्या मागे महिला ज्या उमेदवारांच्या मागे महिला यांचा मतपेटीत नंबर पहिला बस ते करू तुम्हाला एकच सांगतो या येत्या दोन तारखेला आपण इतिहास घडवायचा धनुष्य बाणाला मत म्हणजे विकासाला मत तुम्ही फक्त मतदान निवडणुकीचं नाही करणार या विटा नगर परिषद विटा शहराचा भविष्याचा फैसला करणार आहात हा फैसला आपण करणार आहात आणि म्हणून तुमचा एकमत इतिहास घडवेल तुमचं एकमत परिवर्तन घडवेल तुमचं एकमत विकास घेऊन येईल आणि म्हणून सुहास बाबर एक युवा या ठिकाणी आपला आमदार तुम्ही निवडून दिलाय आमदार कसा असावा तर सुहास बाबर सारखा असावा हे आदर्श आमदार तुम्ही निवडून दिलाय माझा साथी अनिल बाबर यांची मला आजही आठवण येते या देशात कुठल्याही कानाकोपऱ्यात जाऊ अनिल बाबरांची माणसं असतात कुठेही जाऊ या देशामध्ये कुठल्याही राज्यात जाऊ दे बरोबर ना आणि म्हणून सोन्या चांदीवाले सोन्या चांदीवाले सोन्या चांदी सारखी माणसं मला भेटतात सोन्यासारखी माणसं भेटतात अनिल बाबर पण सोन्यासारखा माणूस होता दुर्दैवाने आज आपल्यात नाहीत पण सुहास बाबरचं काम ते बघत असतील त्यांचा आशीर्वाद सुहास बाबरच्या पाठीशी आहे तुमच्या सगळ्यांच्या पाठीशी आहे आणि म्हणून मी एवढंच सांगतो की हा विटा नगर परिषद आटपाडी हा एकनाथ शिंदेने आजपासून दत्तक घेतलाय आहे त्याची सगळी जबाबदारी आमची आहे ती सगळी जबाबदारी माझी आहे ज्या ज्या खात्याचे कामं असतील ही सगळी कामं हा तुमचा एकनाथ शिंदे लाडका भाऊ केल्याशिवाय राहणार नाही हा शब्द देतो आणि येत्या दोन तारखेला आपण सगळ्यांनी मिळून धनुष्यबाणा समोरचं बटन दाबून या दोन्ही नगरपालिकांवर विजयाचा भगवा फडकवा धन्यवाद जय हिंद जय महाराज सन्मानिया नेत्यांचा प्रवेश या ठिकाणी होतो आहे सन्मानिया शेखर भिंगारदेवे सन्मानिया संजय तारळेकर सन्मनीय गजानन भाऊ दिवटे सन्मानिया गोरख लाटने यांचा प्रवेश होतो आहे ॲडवोकेट सोहेल तांबोळी